बया.
हे बकुळे, काय झालं ग?
काय झालं कसं सांगू नाना तुला. अरे मी 15,000 रुपये देऊन महिनाभर ट्रेनिंग घेतली होती. ट्रेनिंग चोरी कशी करायची.
ट्रेनिंग ती बी चोरी करायची? मग काय झालं?
हा. मग काय झालं बया, माझं सगळं स्वप्न भंग झालं र नाम्या.
अगं पण झालं काय नक्की ते तर सांग. कुठे गेली ते चोरी कराय?
चोरी करायला कुठे गेलते? एका बँकेवर मी असं डोळा ठेवून होते, डोळा.
हा मग?
मग काय, आज विचार केला की त्या बँकेमध्ये जायचं आणि चोरी करायची म्हणून.
हा मग पुढे?
पुढं काय झालं नाम्या, त्याच्या मागे लय मोठी स्टोरी आहे र.
स्टोरी मला सांग की मग.
कसं सांगू तुला नाम्या, ऐक मग. मी तर डायरेक्ट बँकेमध्ये गेली दोन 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 करत.
हा
हा, आणि त्या बँकेमध्ये गेली, माझ्या खिशातली बंदूक काढली अशी आणि त्या कॅशियरला दाखवली. म्हणलं चल तुझ्या बँकेतले सगळे ते सगळे पैसे काढ आणि माझ्या बॅग मध्ये भर म्हणून.
काय झालं ग बकुळे?
काय झालं? ए दात कशाला काढायलास? तिथं माझं मूड ऑफ झालं, दात काढायलास बिल लाजासारखं तू.
बरं बरं, झालं काय पुढे ती तर सांग की.
हा, आणि मग पुढे ते मला माणूस काय म्हणला माहितीये का?
काय म्हणलं?
ते मला म्हणला आता सध्याला लंच ब्रेक आहे, मी जेवण करतो, पुन्हा नंतर ये म्हणून. मग पुन्हा मला बंदूक दाखव म्हणलाय. हा. नाम्या, काय उपयोग झाला नाही रे. माझे 15,000 रुपये देऊन चोरी कशी करायचं शिकण्याचा. बया, माझे 15,000 रुपये वाया गेले का बया.